नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यासाठी शासनाच्या स्तरावर विविध योजना राबवल्या जातात आणि सरकारकडून मदत जाहीर करण्यात येते. म्हणून शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी करणे अत्यंत आवश्यक आहे. ज्या शेतकऱ्यांनी आपली ई पीक पाहणी पूर्ण केलेली असेल अशा शेतकऱ्यांनाच मदतीसाठी पात्र ठरवण्यात येणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपण सुद्धा पंधरा सप्टेंबरपर्यंत आपली ई पीक पाहणी ॲपद्वारे करून घ्या, अन्यथा आपल्याला शासनाच्या कोणत्याच नुकसान भरपाईचा लाभ घेता येणार नाही. आता पंधरा सप्टेंबरपर्यंतचाच अवधी आपल्याकडे शिल्लक असल्यामुळे जसजशी तारीख जवळ येईल तसतशी ॲपवर जास्त लोड येऊ शकतो. त्यामुळे आपण आत्ताच आपल्या शेतात जाऊन ई पीक पाहणी करून घ्या, अन्यथा शासनाची आर्थिक मदत विसरा. विमा कंपन्यांकडून सुद्धा शेतकऱ्यांना पात्र किंवा अपात्र ठरवण्यात येते. त्यामुळे शेतकरी विम्याच्या मदतीसाठी पात्र असताना देखील ई पीक पाहणी केली नसल्यामुळे अशा शेतकऱ्यांना अपात्र ठरवण्यात येते. आपल्या शेतात पिकलेल्या पिकाची माहिती सरकारला देण्यासाठी मागील चार वर्षापासून ई पीक पाहणी प्रणाली सुरू करण्यात आली. ई पीक पाहणी करू न शकलेल्या शेतकऱ्यांना सरकारी मदत तसेच पीक विमा यापासून वंचित राहावे लागण्याची शक्यता आहे. कारण सरकारने शेतकऱ्यांना मदत देताना ई पीक पाहणी करणे बंधनकारक केलेले आहे. एक ऑगस्ट पासून सुरू करण्यात आलेला ई पीक पाहणी अजूनही बऱ्याच शेतकऱ्यांनी केलेली नाही. पंधरा सप्टेंबर ही अंतिम मुदत काही दिवसावर आली असून सुद्धा काही शेतकरी अजूनही गंभीर दिसत नाहीत. शेतकऱ्यांनी ॲपद्वारे खरीपातील पिकाची नोंद करून घ्यावी. राज्य शासनाकडून दोन हजार एकवीस पासून ई पीक पाहणी सुरू करण्यात आली आहे. या माध्यमातून शेतकऱ्यांनी हंगामातील पिकाची नोंदणी ॲपद्वारे करण्याची सोय उपलब्ध करून देण्यात आली आहे. पहिल्या वर्षी अतिशय कमी प्रमाणात प्रतिसाद मिळाला होता, मात्र नंतर या प्रणालीचे महत्त्व व गांभीर्य लक्षात आल्यानंतर सर्व शेतकऱ्यांनी जागृती झाल्यानंतर दोन वर्षानंतर ई पीक पाहणीला उत्स्फूर्त अशा प्रकारचा प्रतिसाद मिळत आहे. यावर्षी देखील ई पीक पाहणीची तयारी सुरू करण्यात आली. शेतकरी बांधवांनी कोणतेही नैसर्गिक संकट पिकावर आल्यास सरकारी मदत मिळण्यासाठी ही नोंद एक हत्यार ठरत आहे. सर्व शेतकरी बांधवांनी ही नोंदणी करणे गरजेचे आहे. पंधरा सप्टेंबरपर्यंत ई पीक पाहणी करू न शकलेल्या शेतकरी पंधरा ऑक्टोबरपर्यंत संबंधित तलाठी व कृषी सहाय्यकाच्या स्तरावर आपल्या पिकाची नोंदणी करू शकतील. ई पीक पाहणी करण्यासाठी शेतकऱ्यांना काही अडचण आल्यास, उदाहरणार्थ शेतकऱ्याजवळ जर मोबाईल नसेल किंवा फोन हाताळता येत नसेल तर संबंधित गावचे तलाठी, कोतवाल तसेच कॉमन सर्व्हिस सेंटर यांची मदत घेऊन पिकाची नोंद आपण करू शकता. ॲपविषयी काही तांत्रिक अडचण निर्माण झाली तर संबंधित तलाठी व कॉमन सर्व्हिस सेंटर व डी सी एस निवड तालुक्यासाठी सहाय्यक यांची मदत घ्यावी. ई पीक पाहणीद्वारे पिकांची नोंदणी केली नसल्यास सात बारावर पीक पेरा कोरा राहणार आहे. तो नंतर भरता येत नसल्यामुळे पीक विमा व शासकीय अनुदानाचा लाभ मिळवण्यासाठी अडचण निर्माण होऊ शकते किंवा शेतकरी त्या लाभापासून वंचित राहू शकतात.
अवेळी पाऊस, कमी पाऊस किंवा जास्त पाऊस, गारपीट अशा आसमानी संकट व नैसर्गिक आपत्तीबाबत पीक विमा मिळवण्यासाठी सात बारावर अचूक पीक नोंदणी आवश्यक असल्याने शेतकऱ्यांनी पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत पिकाची अचूक माहिती भरून घ्यायची आहे. आपली ई पीक पाहणी आपण केली आहे का हे कमेंट करून तुम्ही आम्हाला नक्की कळवा. जर केली नसेल तर तात्काळ आपली ई पीक पाहणी करून घ्या. चॅनलवर जर नाही नसाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा की जेणेकरून अशीच नवनवीन अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. भेटू पुढील एका नवीन व माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि शेजाऱ्याची सुद्धा. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.